ब्रँड म्हणजे काय मित्रांनो, तर आपण एखाद्या ठिकाणी उपस्थित नसताना तरी देखील त्या ठिकाणी आपल्या नावाची चर्चा चालणे यालाच ब्रँड म्हणतात. रामकृष्ण हरी माऊली, मी ज्योतिषाचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या युट्यूब चॅनल स्वामी ज्योतिष ऑफिशियल मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम मकर राशीकरता अत्यंत महत्त्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान शनिदेव न्यायाचा देवता कर्मफलदाता शनिदेव हे वक्री झालेले आहेत तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. आणि असे हे वक्री असलेले शनिदेव आपल्याला कशा स्वरूपाचे आपल्या राशीला, जे आपल्या राशीचे स्वामी आहेत ते आपल्याला कशा पद्धतीचे फलित देणार आहे, कोणत्या स्थानामध्ये वक्री झाले असून त्यांच्या दृष्ट्या कोणत्या स्थानांकडे आहे, हे सर्व काही आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया वक्री म्हणजे काय. हे बघा, सूर्य हा एक सेंटर आहे आणि या सेंटर भोवती सर्व जे काही बाकीचे ग्रह आहेत ते परिक्रमा करत असतात थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये. आणि परिक्रमा करत असताना त्या एखाद्या पर्टिक्युलर ग्रहाच्या मध्ये ज्यावेळेस एक पृथ्वी येते त्यावेळेस त्या ठिकाणी तो जो काही ग्रह आहे तो ग्रह स्वतःची जी काही गती आहे ती कमी करत असतो व ती गती कमी केल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला पृथ्वीवरून असं भासतं की तो जो काही ग्रह आहे तो उलटी चाल चालतोय किंवा तो त्या ठिकाणी थांबलेला आहे. परंतु कोणताही ग्रह हा कधीही थांबत नाही किंवा उलटी चाल देखील चालत नाही, तो फक्त त्याची जी काही गती आहे ती गती कमी करत असतो. साधं उदाहरण जर घ्यायचं ठरलं तर आपण ज्यावेळेस ट्रेनमध्ये प्रवास करतो त्यावेळेस शेजारून एखादी ट्रेन जर पास होत असेल तर आपली जी काही ट्रेन आहे ती आपली ट्रेन आल्हाद होते, शेजारची जी काही ट्रेन आहे ती गती फास्ट गतीने आपल्या जवळून क्रॉस होऊन जाते. त्यावेळेस त्या ठिकाणी तो जो काही फिनॉमिनॉन आहे तो फिनॉमिनॉन म्हणजेच वक्री त्या ठिकाणी आता तुम्हाला कळालंच असेल. चला तर मग जाणून घेऊया आपण वक्री झालेले शनिदेव आपल्याला कशा पद्धतीचे फलित देणार आहे. सर्वप्रथम आपण ह्या तृतीय स्थानाचं तृतीय स्थान हे काय दर्शवतं आपल्याला ते जाणून घेऊया. आपल्या शेजारी राहणारे व्यक्ती हे जे काय आहे हे आपण तृतीय स्थानावरून बघत असतो. तसेच त्या ठिकाणी ऑनलाईन जे आपण खरेदी विक्री करतो ते जे काही स्थान आहे ते स्थान म्हणजे हे स्थान आहे तृतीय स्थान. त्यानंतर जे काही छोट्या छोट्या आपल्या ट्रॅव्हल्स आहेत म्हणजे आपण छोटे प्रवास जे काय आहे ते छोटे प्रवास देखील या स्थानावरून आपण बघत असतो. असो, या स्थानामध्ये शनी वक्री झालेले असल्या कारणास्तव आपल्याला काय फलित मिळणार आहे ते बघूया. शनिदेव या स्थानामध्ये वक्री झाले असल्या कारणास्तव आपल्याला छोट्याशा यात्रा या घडून येतील किंवा मग आपल्या मित्रांसोबत किंवा आपल्या कुटुंबासोबत आपल्याला जर एखाद्या ठिकाणी फिरण्याकरिता जायचं असेल तर ते फिरण्याचा प्लॅन या कालावधीमध्ये तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपण करू शकतात व तो सक्सेसफुल देखील ठराल. तसेच त्या ठिकाणी आपल्याला जर एखादी गोष्ट घ्यायची असेल ऑनलाईन, ती गोष्ट आपली काही कारणा काही कारणास्तव राहून गेलेली असेल, ती गोष्ट जी काय आहे ती आपण या कालावधीच्या दरम्यान परचेस करणार आहात. असो, शनिदेवांची जी काही तृतीय अस्पेक्ट आहे तो आपल्या पंचम स्थानावरती पडलेला आहे. पंचम स्थानावरती या अस्पेक्ट असल्या कारणास्तव त्या ठिकाणी आपल्याला जर एखादं ग्रॅज्युएशनच्या संदर्भामध्ये किंवा मग एखाद्या क्लासच्या संदर्भामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर ते या कालावधीमध्ये आपण करू शकता. तसेच शनिदेव आपल्याला या स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव एक मात्र फलित देणार आहे, ते म्हणजे असं की आपलं जर एखादं सोशल मीडिया इन्फ्लुएन्स असाल आपण इंस्टाग्राम वरती किंवा मग युट्यूब वरती एखादं आपलं चॅनल असेल, ते चॅनल आपण डिमोटिवेट होऊन बंद केलेलं असेल तर त्या ठिकाणी या कालावधीच्या दरम्यान आपण तो परत एकदा नव्याने सुरू करू शकता व त्यामध्ये प्रोग्रेस आपली होऊ शकते. शनिदेवांची जी काही सप्तम दृष्टी आहे ती आपल्या नाइन्थ हाऊस वरती पडत आहे. त्या कारणास्तव आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त लांबचे प्रवास, तीर्थाटन या कालावधीच्या दरम्यान करू शकतात. कारण त्या ठिकाणी शनिदेव जे काय आहेत ते तृतीय स्थानात बसलेले आहे. या स्थानावरून आपण छोट्या यात्रा दर्शवतो. तसेच नवम स्थानावरून आपण जे काही लांबचा प्रवास आहे तो दर्शवत असतो. आणि ट्वेल्थ भावामध्ये बाराव्या स्थानामध्ये शनिदेवांची जी काही दृष्टी पडत आहे दशम, या स्थानावरून आपण परदेश गमन किंवा मग परदेशात राहणारे जे काही व्यक्ती असेल, आपण जर परदेशात राहत असाल तर आपल्या संदर्भामध्ये हे जे काही स्थान आहे हे दर्शवत असतं. त्यामुळे हा जो काही कालावधी आहे या कालावधीच्या दरम्यान आपल्याला जास्तीत जास्त प्रवास हा करावा लागणार आहे. कामाच्या संदर्भामध्ये म्हणा किंवा मग फिरण्याच्या संदर्भामध्ये प्रवास हा आपला या कालावधीच्या दरम्यान जास्तीत जास्त होणार आहे. विशेषतः जे फॉरेन मध्ये असणारे असणारे लोक आहेत किंवा आपण जर फॉरेन मध्ये असाल तर आपला नोकरीच्या संदर्भामध्ये फॉरेन मध्ये काम होणार आहे किंवा मग जे ऑलरेडी फॉरेन मध्ये असतात त्या ठिकाणी त्यांना परमनंट रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी मिळणार आहे, पी आर मिळणार आहे. तसेच ग्रीन कार्ड देखील त्यांना या कालावधीच्या दरम्यान मिळू शकणार आहे. शनिदेव जे काय आहेत त्यांची पंचम दृष्टी आपल्या सॉरी त्यांची तृतीय दृष्टी आपल्या पंचम भावामध्ये देत असल्या कारणास्तव कुठेतरी आपल्याला एखादं शिक्षण म्हणा राहून गेला असेल किंवा क्लास राहून गेलेला असेल, पंचम स्थान आणि नवम स्थान हे देखील अभ्यासाचं विद्यार्थ्यांचं स्थान आहे. पंचम स्थानावरून आपण ग्रॅज्युएशन दर्शवतो, तर जे काही नवम स्थान आहे या नवम स्थानावरून आपण पोस्ट ग्रॅज्युएशन दर्शवत असतो. त्या कारणास्तव आपण त्या ठिकाणी कोणता तरी एखादा असा कोर्स असेल की तो आपल्याकडून राहून गेला असेल तो या कालावधीच्या दरम्यान आपण पूर्ण करणार आहात. तसेच शनिदेव वक्री झालेले असल्या कारणास्तव ते एक घर पाठीमागचं फलित देखील त्या ठिकाणी देणार आहे. कोणताही ग्रह हा वक्री होत असतो तर याचं कारण असं असतं की त्या ठिकाणी त्याला पाठीमागे राहून गेलेले जे काही कर्म आहे ते कर्म फुलफिल करायचे असतात, त्यामुळे तो ग्रह वक्री होतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी द्वितीय स्थानाचे फलित देखील देणार आहे. फक्त मी एक सांगू इच्छितो की आपण आपल्या वाणीवरती विशेषतः आपल्या कुटुंबामध्ये असलेले जे काही परिवारामध्ये असलेले जे काही व्यक्ती आहेत त्यांच्याबरोबर बोलताना वाणीवरती आपण आपला प्रभाव ताबा ठेवला पाहिजे, कारण या ठिकाणी वाणीमध्ये कुठेतरी बिघाड या कालावधीच्या दरम्यान आपल्यामध्ये होऊ शकतो.
शनिदेव विशेषतः जर सांगायला गेलं तर वडिलांबरोबर त्या ठिकाणी नवम स्थानावरती सॉरी नवम स्थानावरती दृष्टी असल्या कारणास्तव त्या ठिकाणी वडील वडिलांवरती त्या ठिकाणी बोलण्यामध्ये कुठेतरी ताळमेळ आपण ठेवला पाहिजे वडिलांसोबत बोलताना. असो, शनिदेवांची जी काही रास आहे, आपली जी काही रास आहे ती शनिदेवांची आहे. दहावी दहावी रास दशमस्थान हे कर्मस्थान आहे. आपण जर बघितलं मकर राशीचे जे काही मंडळी असतात ते वर्कहोलिक असतात आणि कर्मप्रधान असतात. त्यांचा भाग्यावर एवढा विश्वास राहत नाही. ते म्हणतात की कर्म जर आपण चांगलं केलं तर आपलं भाग्य नक्कीच उदळेल. त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी आपण कर्म तर करत राहा, परंतु आपल्या वाणीवरती देखील ताबा हा ठेवला पाहिजे या कालावधीच्या दरम्यान. असो, विशेषतः मकर राशीला जर आपण बारा राशींमध्ये बघितलं तर मकर राशीला जास्तीत जास्त फ्रुटफुल हा कालावधी असणार आहे. यांची साडेसाती देखील त्या ठिकाणी गेलेली आहे. एकोणतीस मार्च रोजी साडेसाती देखील निघून गेलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी यांना हा जो काही कालावधी आहे हा कालावधी अतिउत्तम पद्धतीचा जाणार आहे. असो, आपण काय करू शकाल उपाय म्हणून तर हनुमान चालीसा ही आपण नित्य पठण केली पाहिजे. सूर्याला सकाळी अर्घ्य दिलं पाहिजे. तसेच जे काही शनिदेवांचा बीजमंत्र आहे ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळेस जप संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस जेव्हा आपल्याला टाइम भेटेल त्यावेळेस केला पाहिजे. असो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करावं. तसेच जन्मकुंडलीवर विश्लेषण करायचं असल्यास चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, तिथे.